सुदामा बलराम विद्यास्थल आणि इकडं आहे प्रमुख पाठशाळा. मध्ये फोटो काढायला बंद. मित्रांनो, उज्जैनमधलं हे ठिकाण आलेलं आहे संदीपाणीआश्रम आणि या सांदीपनी आश्रमामध्ये बरीच गर्दी दिसत आहे. मी आता आतमध्ये जात आहे. संदीपाणीआश्रम म्हणजे हा तोच आश्रम आहे ज्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण यांनी आपलं शिक्षण सांदीपनी गुरूंकडून घेतलं होतं. श्रीकृष्ण भगवंतांनी आपल्या विद्यार्थी दशेची काही वर्ष याच सांदीपनी आश्रमामध्ये घालवली होती. त्यांचे गुरु सांदीपनी आणि याच आश्रमामध्ये श्रीकृष्ण आणि सुदामा यांची मैत्री झालेली होती. बघा, आणि या ठिकाणी बरेचसे पॉईंट दाखवले. श्रीकृष्ण द्वारा सीखी गई 14 विद्याएं. बरेच बरेच हा आश्रम आहे सांदीपनी ऋषीचा.
ये रुद्राक्ष आता है पंचमुखी 20 रुपए का एक, 50 के तीन है।
इथे महादेवाचं मंदिर आहे, सर्वेश्वर महादेव.
जो बच्चा पढ़ता लिखता ना वो ज्यादा गुस्सा क्रोध करे, किसी की तबीयत खराब हो।
श्रीकृष्ण भगवंतांनी शिकलेल्या 14 विद्या. इथं चित्ररूप दर्शन या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. सगळ्यांची नाव आहेत विद्यांची. कल्पविद्या, धर्मशास्त्र, निरुक्त, ज्योतिषविद्या, व्याकरण, छंदशास्त्र, सगळ्या सगळ्या प्रकारच्या विद्या, 14 विद्या या ठिकाणी या मंदिरामध्ये त्याचं दर्शन दिलेलं आहे. सगळ्या 14 विद्या आहेत. वेद, वेदांग, व्याकरण, निरुक्त, ज्योतिष या सगळ्या 14 विद्या भगवंतांनी या ठिकाणी शिकल्या होत्या. आहेत भगवंतांनी शिकलेल्या 64 कला. या 64 कला आहेत. गीत, वाद्य, नृत्य, त्याच्यानंतर आलेख्य. चला फटाफट फटाफट.
चला सर, हे लय लांबणीच आहे.
तोरण करतात ना तर स्वास्तिक.
ठीक आहे, पुष्प 64 कला, आपल्याला त्यांची नावं सुद्धा वाचायला अवघड जात आहेत, एवढ्या कला आहेत त्या. शयन रचना, उदकवाद्य, उदकाघात, चित्राश्वयोगा, सुदामा बलराम विद्यास्थल आणि इकडं आहे प्रमुख पाठशाळा. मध्ये फोटो काढायला बंद. ज्या ठिकाणी श्रीकृष्ण भगवंताने विद्या ग्रहण केली तो सांदीपनी आश्रम पाहिलेला आहे. अतिशय छान आहे. या ठिकाणी हे माझ्या बाजूचं मंदिर आहे. त्या ठिकाणी जे विद्यास्थळ आहे ते तयार केलेलं आहे.